घोषणा करायच्या, आम्ही राज्य सरकार जिथे सरकार केंद्र सरकार देणार तिथे आम्ही देऊ असं सांगायचं आणि केवळ बोलाची कढी बोलाचा भात, शेतकरी मात्र हवालदिल. आज सावरकरांबद्दल ते आम्हाला विचारत असतील तर महबूबा मुफ्तीबरोबर ते जे केंद्रात तिकडे काश्मीरमध्ये सत्तेत गेले होते ते कुठचं हिंदुत्व आहे? पण महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जे पितळ उघडं ज्याला म्हणतात ते दानवेने केल्यानंतर आम्ही कसे देशप्रेमी आहोत हे दाखवण्यासाठी ते पत्र आहे. म्हणून आम्ही आक्रमक आहोत. आज तुम्ही बघत असाल धानाला भाव नाही आहे, सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे, पीक कर्जाबाबतच्या बोंबाबोंब आहे, शेतकरी हवालदिल आहे, अवकाळी पाऊस आहे, गारपीट आहे आणि यामुळे शेतकऱ्याला जी मदत द्यायला पाहिजे ती दिली जात नाही आहे. केवळ या ठिकाणी एन डी आर एफच्या नियमाप्रमाणे आम्ही डबल देऊ, केवळ घोषणा करायच्या, आम्ही राज्य सरकार जिथे सरकार केंद्र सरकार देणार तिथे आम्ही देऊ असं सांगायचं आणि केवळ बोलाची कढी बोलाचा भात, शेतकरी मात्र हवालदिल, ही परिस्थिती आहे.
सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी म्हणतायत की शिवसेनेने सावरकरांच्या संदर्भात भूमिका स्पष्ट करावी.
असं आहे की शिवसेनेच्या बाबतीत जर सावरकरांच्याबद्दल विचारात तर सावरकरांच्या हिंदुत्वाशी शिवसेना सहमत आहे आणि सावरकरांचं हिंदुत्व आम्ही मान्य करतो. सावरकरांबद्दल आम्हाला प्रचंड प्रेम आहे आणि या देशातील जे स्वातंत्र्य सेनानी होते त्यामध्ये सावरकर यांचं एक वेगळं असं स्थान आहे जे शिवसेना मानते. आज भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने आम्हाला विचारते त्यांनी आम्हाला सांगावं की जर आज सावरकरांबद्दल ते आम्हाला विचारत असतील तर महबूबा मुफ्तीबरोबर ते जे केंद्रात तिकडे काश्मीरमध्ये सत्तेत गेले होते ते कुठचं हिंदुत्व आहे?
त्यांनी आज नवाब मलिकचा मुद्दा आणि सावरकरांचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला.
नाही, असं आहे नवाब मलिकच्या बाबतीत कालही आम्ही स्पष्ट केलं आणि अंबादास दानवे काल बुरका फाडला की जर नवाब मलिक हे तुम्ही देशद्रोही म्हणता आणि सत्ता पक्षाच्या बाकावर बसतात तर नेमकं तुमचं स-, देशहित काय आहे? आणि मग देवेंद्रजींना पत्र लिहायला लागलं आणि ते पत्र ते, ते पत्र लिहिण्यापेक्षा ते अजितदादांना सांगूही शकले असती. पण महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर जे पितळ उघडं ज्याला म्हणतात ते दानवेने केल्यानंतर आम्ही कसे देशप्रेमी आहोत हे दाखवण्यासाठी ते पत्र आहे.
नक्कीच सरकार सरकारचं एकूण जे सावरकर आणि त्याचबरोबर नवाब मलिक यांचं हे प्रकरण जे आहे ते शा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना असतील किंवा इतर आंदोलनं असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांवर लक्ष विचलित करण्यासाठी सरकारची ही सगळी खेळी असल्याचं Sunil Prabhu यांचं म्हणणं आहे. विष्णूसह प्रफुल्ल साळुंखे, letsup, Nagpur.